Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. रस्त्याच्या कामामध्ये 2 कोटींचा घोटाळा झाला. साई रोडचं काम अर्धवट झालंय, मात्र बिल पूर्णपणे उचललं गेलंय. गुत्तेदार आणि अभियंता मालामाल झाले. झोपेचं सोंग घेतलेल्या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना जागी करण्यासाठी अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी समितीनं त्यामुळे उपोषण सुरू केलंय. 13 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 वाजेपासून मुख्य अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, नांदेड इथे बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्यात आलंय. उपोषणामधील मागण्या: सदरील कामाचे गुण नियंत्रण मार्फत चौकशी व्हावी. एबी डोंगरे कंपनी अंबेजोगाई या कंपनीचा परवाना रद्द करून त्यांना काळ्या यादीत टाकण्यात यावं. अभियंता कांबळे भास्कर, उपविभागीय अभियंता रोहन जाधव तसेच कार्यकारी अभियंता निळकंठ यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल करून तात्काळ त्यांना निलंबित करण्यात यावं. सदर कामाचे आजपर्यंत गुत्तेदाराला जे बिल रक्कम देण्यात आली आहे ती रक्कम व्याजासह वसूल करून शासन दरबारी जमा करून घ्यावी, अशा मागण्या घेऊन अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी समितीचे संस्थापक अध्यक्ष सौदागर मोहम्मद रफी आणि अविनाश पवार साई यांच्या मार्गदर्शनाखाली उपोषण सुरू करण्यात आलं आहे.
आज दिनांक 13 फेब्रुवारी 2024 रोजी मुख्य अभियंता, सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक कार्यालय, नांदेड येथे अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी समितीच्या वतीने बेमुद्दत आमरण उपोषणास सुरुवात करण्यात आली आहे. उपोषणातील जो मुद्दा आहे, लातूर जिल्ह्यातील धानोरा डिगोळ देशमुख पोहरेगाव आजरखेडा साई रस्ता या रस्त्याचे काम अर्धवट करून पूर्ण बिल उचलण्यात आलेले आहे. काम सुरुवातीला थोडं करण्यात आलं आहे, मध्यंतरी तसंच सोडण्यात आलं आहे आणि लास्टला थोडा काम करून पूर्ण बिल उचलण्यात आलेले आहे. आणि त्याच रोडवर 8 महिन्याच्या नंतर दुसऱ्या 3 कोटीचं काम मंजूर करण्यात आलेलं आहे. तर या कामामध्ये संबंधित गुत्तेदार, कार्यकारी अभियंता निळकंठ, उपविभागीय अभियंता जाधव, रोहन जाधव आणि भास्कर कांबळे अभियंता या सर्वांची मिलीभगत आहे. या सर्वांनी संगनमत करून कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे. या भ्रष्टाचारामुळे शासनाची फसवणूक झाली आहे व तिथले जे नागरिक आहे, नागरिकांची सुद्धा फसवणूक करण्यात आली आहे. आणि काम फार वर्षापासून चालत असल्यामुळे अनेक नागरिकांना त्याचा प्रचंड त्रास झालेला आहे. कित्येक लोकांचे जीवसुद्धा गेलेले आहेत. तरी आम्ही जोपर्यंत सदरील गुत्तेदाराला काळ्या यादीत टाकून गुन्हे दाखल करत नाहीत आणि संबंधित गुत्तेदारांना तात्काळ निलंबित करून गुन्हे दाखल करण्यात यावे, जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत हा बेमुदत आमरण उपोषण चालणार आहे.
मझहर शेख, सी 24 तास, नांदेड.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.